देश चालवणारे आणि देश घडवणारे श्रमिक आहेत. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकार मागील 10 वर्षांपासून कामगारांच्या हितासाठी सातत्यानं निर्णय घेत असल्याचं मत भारतीय जनता मजदूर सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अर्णब चॅटर्जी यांनी पुण्यात व्यक्त केलं. न्यू पुना क्लब येथे भारतीय जनता मजदूर सेलकडून ओळखपत्र, सभासद प्रमाणपत्र आणि ई श्रमिक कार्ड नोंदणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 100हून अधिक पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र वितरित करण्यात आलं.
इथे 80 ते 100 लोकांचं ID card आपण तयार केलेले आहेत आणि दिलेले आहेत. पण आपण नुसतेच उमेदवारांचे नाही, तर भारतीय जनता मजदूर सेलचे जे मेंबर असणार आहेत, सभासद असणार आहेत, की ज्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय, कारण जोपर्यंत आमच्याकडे गाऱ्हाणं येणार नाही तोपर्यंत ते कळणार नाही. या दृष्टीने त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आज सभासद कार्ड त्यांना दिलेली आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या श्रमिक कार्डचं तुम्हाला जाणवे लक्षात येईल, तुम्ही बघाल तर त्यात त्यांचं श्रमिक कार्डचाही नंबर लिहिलेला असणार आहे. ते दरवर्षी रिन्यू केलं जाणार आहे त्या कार्डला. त्यांना त्या कार्डवरती आपण त्यांना शक्यतो जसं श्रमिक कार्डचं मी म्हटलं पहिल्यांदा सुद्धा, आरोग्य त्यांचं, वस्त्र, निवारा याच्यावरती त्यांना आपला भर दिला जाणार आहे. त्यामुळे ह्या श्रमिक कार्डच्या सगळ्या सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत आणि यासाठीच आपण ते कार्ड त्यांना भारतीय जनता मजदूर सेलमधूनही.